एक पत्रकार म्हणून मी सरकारी कार्यालयांमध्ये फाईल्सचे ढीग पाहिले आहेत, धुळीत पडलेले. पण एक कायदेतज्ज्ञ म्हणून मला हेही माहीत आहे की यावर एक जबरदस्त उपाय आहे आणि तो उपाय तुमच्याच हातात आहे. आणि तो उपाय तुमच्याच हातात आहे. आज आपण तोच जाणून घेणार आहोत. हा तसा प्रश्न नाहीये. खरं तर ही आपल्यापैकी बहुतेकांची एक कॉमन तक्रार आहे. कामाला होणारा उशीर आपल्याला अगदी हतबल करून सोडतो. पण खरंच यावर काहीच उपाय नाही का? तर नक्कीच आहे आणि तो उपाय तुम्हाला कायद्यानेच दिलेला आहे. हे बघा, स्क्रीनवर तुम्ही जे पाहताय ना, ते महाराष्ट्र शासनाचं अधिकृत राजपत्र आहे. दफ्तर दिरंगाई प्रतिबंधक कायदा दोन हजार तेरा हा फक्त एक नियम किंवा एखादं परिपत्रक नाहीये. तो नागरिकांना दिलेला एक कायदेशीर अधिकार आहे. हे तुमच्या हातातलं सगळ्यात मोठं शस्त्र आहे, हे लक्षात ठेवा. चला मग, या अधिकाराचा पाया नक्की काय आहे तो समजून घेऊया. आणि याची सुरुवात होते प्रत्येक सरकारी कार्यालयात लावलेल्या नागरिक सनदेपासून. ही मेनू कार्डची आयडिया खूप इंटरेस्टिंग आहे. आपण हॉटेलमध्ये गेल्यावर कसं मेनू कार्ड बघतो, आपल्याला काय मिळणार, किती वेळात मिळणार, हे सगळं त्यात लिहिलेलं असतं. अगदी तसंच ही नागरिक सनद आपल्याला सांगते की कोणतं सरकारी काम किती दिवसात पूर्ण व्हायलाच हवं. आणि कायद्यानुसार हे मेन्यू कार्ड दरवर्षी दोन मे रोजी अपडेट करणं बंधनकारक आहे. आता याचा अर्थ काय? सोपं आहे. अधिकारी तुम्हाला नियम बदलले किंवा आता जास्त वेळ लागतो अशी कारणं देऊ शकत नाहीत, कारण सगळी माहिती नेहमी अपडेटेड असते. ठीक आहे, तर आता बघूया की अर्ज करण्याची सोपी आणि एकदम पारदर्शक पद्धत काय आहे, जी कायद्यानेच आपल्यासाठी बनवली आहे. ही प्रक्रिया फक्त चार सोप्या टप्प्यांची आहे. नमुना अ पासून नमुना ड पर्यंतचा हा प्रवास तुमचा हक्क मिळवून देण्यासाठीच तयार केलाय. चला, प्रत्येक टप्पा पटकन पाहूया. हा आहे नमुना अ, म्हणजे तुमचा अर्ज. स्क्रीनवर तुम्ही त्याचा फॉर्मॅट पाहू शकता. एक गोष्ट लक्षात ठेवा, हा अर्ज तुम्हाला कोणत्याही सरकारी कार्यालयात फुकट मिळणं हा तुमचा हक्क आहे. नमुना ब म्हणजे तुमच्या कामासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पक्की फायनल लिस्ट. याचा सगळ्यात मोठा फायदा काय माहितीये? ह्या लिस्टच्या बाहेर एकही जास्तीचं कागदपत्र अधिकारी तुमच्याकडे मागू शकत नाहीत. जेव्हा तुम्ही अर्ज जमा करता, तेव्हा अधिकारी नमुना क नावाच्या चेकलिस्टनुसार तो तपासतात. तुमचा अर्ज पूर्ण आहे की नाही हे त्याच क्षणी तिथेच ठरवलं जातं. म्हणजे नंतर "अरे, तुमचं हे कागद राहिलं" असं म्हणायला काही चान्सच नाही. आणि आता आपण या संपूर्ण माहितीच्या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाच्या आणि शक्तिशाली भागाकडे आलेलो आहोत. हे आहे तुमच्या अधिकाराचं अंतिम शस्त्र. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. नमुना ड पावती. हे तुमच्यासाठी एका ब्रह्मास्त्रापेक्षा खरंच कमी नाहीये. हा तो एकमेव कागद आहे जो संपूर्ण प्रशासनाला तुमच्या कामासाठी वेळेच्या मर्यादेत बांधून ठेवतो.
स्क्रीनवर मोठी केलेली नमुना ड पावती जरा नीट बघा. ही फक्त पोचपावती नाही, तर हे सरकार आणि तुमच्यामधले कायदेशीर वचनपत्र आहे. यावर तुमच्या कामाची अंतिम मुदत म्हणजे डेडलाईन स्पष्टपणे लिहिलेली असते. उदाहरणार्थ, समजा नागरिक सनदेनुसार एखाद्या कामाला तीस दिवसांची मुदत आहे, तर तुमच्या नमुना ड पावतीवर आजपासून बरोबर तीस दिवसानंतरची तारीख असेल. ही तारीख म्हणजे सरकारचं तुम्हाला दिलेलं कायदेशीर वचन आहे. हे किती प्रभावी आहे हे समजून घ्या. नमुना ड म्हणजे प्रशासनाच्या हातावर बांधलेले एक डिजिटल घड्याळ आहे. एकदा का तारीख सेट झाली की प्रशासनाला ती बदलता येत नाही. त्यांना त्या वेळेच्या आत काम पूर्ण करावंच लागतं. चला, आता एक शोधपत्रकार म्हणून मी तुम्हाला सिस्टमच्या आतली काही गुपितं सांगणार आहे. अशा गोष्टी ज्या सहसा नागरिकांपर्यंत पोहोचत नाहीत, पण त्या तुमची ताकद नक्कीच वाढवतील. हा तीनचा आकडा लक्षात ठेवा. याला म्हणतात तीन स्तर नियम. कायद्यानुसार निर्णयासाठी तुमची फाईल तीनपेक्षा जास्त अधिकारी किंवा टेबलांवर फिरवली जाऊ शकत नाही. यामुळे फाईलचा तो न संपणारा प्रवास थांबतो. आणि ही तर त्याहूनही मोठी गोष्ट आहे. शासन स्वतः वर्षातून दोनदा, जानेवारी आणि जुलैमध्ये, एक प्रशासकीय ऑडिट करतं. यात सचिव दर्जाचे अधिकारी हे तपासतात की कोणत्या फाईल्स विनाकारण थांबवून ठेवल्या आहेत. म्हणजे बघा, सिस्टीममध्येच स्वतःला तपासण्याची सोय केलेली आहे. तर आता ही सगळी माहिती मिळाल्यानंतर जर तुमचं काम वेळेत नाही झालं, तर एक नागरिक म्हणून आपण काय करायला हवं? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर पावतीवरची तारीख उलटून गेली आणि तरीही काम झालं नाही, तर एक कायदेतज्ञ म्हणून माझा सल्ला ऐका. घाबरू नका, कायदा तुम्हाला स्पष्ट मार्ग दाखवतो. जर तुम्ही उशिराबद्दल लेखी तक्रार केली, तर कायद्यानुसार संबंधित अधिकाऱ्याला फक्त पंधरा कामकाजाच्या दिवसांच्या आत प्राथमिक चौकशी पूर्ण करून त्याचा रिपोर्ट सादर करावाच लागतो. ही कायद्याने ठरवलेली डेडलाईन आहे. तर मग या माहितीचा वापर कसा करायचा? एक, अर्ज दिल्यानंतर नमुना ड पावती घेतल्याशिवाय कार्यालयातून बाहेर पडू नका. दोन, मुदत संपल्यास दिरंगाईची लेखी तक्रार करून चौकशीची मागणी करा. आणि तीन, शक्य असेल तिथे ईमेल किंवा ऑनलाईन अर्ज करा, कारण त्याने तुमच्याकडे एक पक्का डिजिटल पुरावा तयार होतो. शेवटी एकच सांगतो, माहिती हीच खरी ताकद आहे. हा कायदा तुम्हाला सक्षम करण्यासाठीच बनवला आहे. त्यामुळे पुढच्या वेळी सरकारी कार्यालयात जाल तेव्हा एक जागरूक नागरिक म्हणून जा. आपले हक्क वापरा आणि दिरंगाईला पूर्णविराम द्या. या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.